स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. नवरात्र बसतंय आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस भोंडला खेळायची पद्धत आहे आणि ही आपली हिंदू संस्कृती आणि आपली परंपरा आहे. अशीच परंपरा आम्ही जपत एक छान पारंपरिक भोंडला इथे खेळलेला आहे की ज्या योगे हा भोंडला पाहून आपल्या नवीन पिढीलाही याची माहिती होईल. हा भोंडला मजेशीर आहे, त्याच्यामध्ये एकत्र कुटुंब पद्धती आपल्याला दिसून येते, त्यांची नाती कळतात आणि असंच मजेशीर हा भोंडला असल्याने शेवट चुकवू नका आणि बघूया. या भोंडल्याचा आम्ही खूप आनंद घेतलाय, तुम्ही पण घ्या. चला.
दोन, तीन, चार, पाच. सोन्याची सुपली मोत्यानी गुंफली, सोन्याची सुपली बाई मोत्यानी गुंफली. तिथं आमच्या वंस खेळत होत्या, तिथं आमच्या वंस खेळत होत्या. वंस वंस मला आलं मूळ, वंस वंस मला आलं मूळ. गुणाचे गौरी मला काय पुसतेस, पुसजा आपल्या दिराला. गुणाचे गौरी मला काय पुसतेस, पुसजा आपल्या दिराला. सोन्याचा चेंडू बाई मोत्याचा दांडू, सोन्याचा चेंडू बाई मोत्याचा दांडू. तिथं आमचे भाऊजी खेळत होते, तिथं आमचे भाऊजी खेळत होते. भाऊजी भाऊजी मला आलं मूळ, भाऊजी भाऊजी मला आलं मूळ. गुणाचे गौरी मला काय पुसते, पुसजा आपल्या जाऊबाईला. गुणाचे गौरी मला काय पुसतीस, पुसजा आपल्या जाऊबाईला. सोन्याची सहानबाई रुपयाचं खोड, सोन्याची सहानबाई रुपयाचं खोड. तिथं आमच्या साऊबाई ताक करीत होत्या, तिथं आमच्या जाऊबाई ताक करीत होत्या. जाऊबाई जाऊबाई मला आलं मूळ, जाऊबाई जाऊबाई मला आलं मूळ. गुणाचे गौरी मला काय पुसती, पुसजा आपल्या मामांजींना. गुणाचे गौरी मला काय पुसती, पुसजा आपल्या मामांजींना. सोन्याची सहानबाई रुपयाचं खोड, सोन्याची सहानबाई रुपयाचं खोड. तिथे आमचे सासरे पूजा करीत होते, तिथं आमचे मामांजी पूजा करीत होते. मामांजी मामांजी मला आलं मूल, मामांजी मामांजी मला आलं मूल, गुणाचे गौरी मला काय पुसते, पुसजा आपल्या सासूबाईला. गुणाचे गौरी मला काय पुसती, पुसजा आपल्या सासूबाईला. सोन्याचा करंडा रुपयाचा आरसा, सोन्याचा करंडा रुपयाचा आरसा, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावत होत्या, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावत होत्या. सासूबाई सासूबाई मला आलं मूळ, सासूबाई सासूबाई मला आलं मूळ, गुणाचे गौरी मला काय पुसते, पुसजा आपल्या पतीला. गुणाचे गौरी मला काय पुसते, पुसजा आपल्या पतीला. रुपयाचा पलंग रेशमाची गादी, रुपयाचा पलंग रेशमाची गादी, तिथे आमचे पतिदेव बसले होते, तिथे आमचे पतिदेव बसले होते. पतिदेव पतिदेव मला आलं मूळ, पतिदेव मला आलं मूळ, आणा ग फणी घाला ग वेणी, जाऊ द्या राणी माहेरा. आणा ग फणी घाला ग वेणी, जाऊ द्या राणी माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा, गेली राणी माहेरा. छान छान छान.
आवडला का हा भोंडला? नक्की सांगा, आपल्या प्रतिक्रिया द्या. पुन्हा भेटूच अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.